नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा, तालुका किनवट, इस्लामपूर येथील एक सरकारी शाळेची अवस्था चांगली आहे, परंतु लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं त्यांना जाण्याचा संघर्ष, येण्याचा संघर्ष सतत करावा लागत आहे, तेही पंधरा ते वीस वर्षापासून. परंतु याकडे लोकप्रतिनिधी, सरकारी अधिकारी याकडे लक्ष नसल्यामुळं खरंच ही एक चिंतेचा विषय ठरला आहे. ते समोरप्रमाणे. इथं तुमचं घर आहे आणि जो हा रस्ता जो आहे समजा, हे किती वर्षापासून असाच रस्ता आहे जे की जाणं येण्यासाठी हे तुम्हालाच समस्या आहे की जे तिकडे शाळा आहे, जे प्राथमिक जे शाळा आहे की त्या विद्यार्थ्याला बी त्रास आहे, आहे का त्रास?
हा. हो. हा. हो. हा, त्रास आहे.
कसं काय त्रास आहे, काय आहे गाड्या मिडियाचं?
जा मोटरसायकल सुद्धा जायना झाल्यात.
हं. हं.
लेकरांना खूप त्रास आहे. लेकराला धरून धरून नेऊन सोडायची पाळी यायला लागली.
हं.
आज लेकरं पडायला लागले तिथं.
पडायला लागले.
हा.
हां, मग
आणि शाळा आहे जिल्हा परिषदची.
हां हां हां.
आता आणि आम्हाला पाणी पियाला सुद्धा ते मोटरसायकल जात नाही, काय नाही, डोक्यावरून रोडवरून आणावं लागते इथे.
हं.
सगळ्या या दोन तीन घरांना खूप त्रास आहे.
हं. तर मी काय म्हणालो, कोणता तुम्ही आ- आमदाराला निवडून देता, ते खासदाराला निवडून देता, कवा त्याला रोड वगैरे काय मागले नाही का?
हां. हां. आतापर्यंत काय योग आला नाही. आग- जिल्हा परिषद शिवरामजीनं ते त्यावेळेस दिला, हे कच्चा रोड दिला.
काय दिला? हां.
ज्यावेळेस ते जिल्हा परिषद मेंबर होते त्या काळामध्ये त्यांनी दीड महिन्यामध्ये हा रोड, कच्चा रोड टाकून दिला.
हां. हं. परंतु पक्का रोड तुम्हाला भेटला नाही सिमेंटचा.
भेटला नाही.
बरं, आता काय वाटतंय तुम्हाला, जे आष्टीकर आहे खासदार साहेब म्हणा किंवा केराम साहेब जे आहेत, तर यांनी रड रस्ता द्यावा की नाही द्यावा?
हा. हा. द्यावा ना.
तर त्यांनी तर त्याची तर सत्ता नाही देशामध्ये.
सत्ता असो नसो, मग आता ते प्रतिनिधित्व आहे ना ते त्यांच्याकडे, त्यांच्याकडे त्यांच्याकडे प्रतिनिधित्व आहे ना मग.
हां, त्यांनी द्यावं समजा, खासदार तर आहे तर समजा, आहे की नाही, आहे की नाही, खासदार आता आहे तर आहे की नाही, रस्ता द्यावा असं तुमचं म्हणणं आहे.
हा मग आहेत ना, खासदार आहेत ना, हो ना.
चला ठीक आहे. हां हां, की द्यावं म्हणून.
मला आम्ही आणि हा, सरपंच साहेबाला अनेक वेळा सांगितलं आम्ही तर काही.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा.
हो हो.
तुम्ही बाजूला. थांबा.
हां, काय त्रास आहे मा इथं चिखलाचा? तुमचे पाय वगैरे निष्ठाले की नाही? पाय निष्ठाले वगैरे आहे की नाही?
हा.
चिखल वगैरे कपडे भिजाले आहे की नाही?
हा, या इकडे या. या लेकरांची हालत आणि बघा तुम्ही, यांचे जा- जायला सुद्धा त्रास आहे.
बरं बरं बरं. हां हां हां, येऊ दे, जा. हं. हां हां.
हा, शिक्षकाला बोलून घेतो, शिक्षकाचाही घेतो.
नाही यार,
आण मग आण.
होय मा. ए बा, हा, ए बाई, बाईची चप्पल फसली आहे की नाही?
ये मा. हा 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 हो.
त्या चपल्या फसाले पडली होती की नाही? ए बा, हां, पडली होती की नाही बेटा कवा तरी तो? पडली होती का? इकडे इकडे. मग पल्ल्यावर काय ड्रेस वगैरे खराब झाला का बेटा?
हो ना, झालता ना, खराब झाला.
ड्रेस खराब नाही झाला? चिखल होता? हां हां.
हो.
ए बापू, ए माय सोन्या तू काय लेकराला काय त्रास आहे या रस्त्यापासून?
हा हा हा.
सांगा.
काय मा बाळा काय त्रास आहे मग तुम्हाला या रस्त्याबद्दल?
शाळेला जाता येत नाही.
हा, लय चुका झाला आहे की नाही? तुम्हाला नवीन रस्ता पाहिजेत ना? ते- बरं बरं बरं, ठीक.
रेग्युलर शाळा होईना गेली, रेग्युलर शाळा होईना झाली. हा.
कधी कधी सुट्ट्या घ्यायला लागल्या.
हा, मग लवकर लवकर या लेकराला घेऊन.
शिवराज आहे, शिवराज.
आ, बेटा, आ, इथे येण्या जाण्यासाठी तुमचे पाय वगैरे पाण्या पावसाचं हे जाता येताना तू शाळेत तिकडे शाळा आहे का?
हो.
तर शाळेला जाते वेळेस तुला काय त्रास होते बेटा या रस्त्यानं?
चिखलामुळे त्रास होतो.
काय त्रास होतो मा?
पाय फसतात, चपल्या फसतात, अं, म्हणून त्रास होतो.
हा. हा
शाळापाशी पण तसंच आहे.
हा, तुला काय वाटते बेटा, तू फसते का पाय वगैरे?
हो.
हा, काय काय त्रास होते?
म्हणून चपल्या नाही काढावं लागते.
पाऊस चालू होता, गणेश भिजते अजून इथून चिखलात जाणार जाता जाताना
हा हा.
पडते.
पडते आम्ही.
पडतात आम्ही खाली.
असा त्रास आहे. मग अ, सरकारनं तुला नवीन अ, इथं रस्ता जाण्या येण्यासाठी रस्ता पाहिजे का तुम्हाला नवीन?
हो सर.
सिमेंटचा आहे ना, पाहिजेत का मा? बरं बरं बरं.
तू बोल रे ये.
तर अ, मॅडम, अ, जो अ, या मेन रस्त्यावरून तुम्हाला तिथं शाळा आहे तिथं शाळेतला, तर हे इतका जो रस्ता आहे समजा तुम्हाला की इथं सी सी रस्ता नाही समजा, चिखल वगैरे होतो, या चिखलाच्या रस्त्यामुळं काय विद्यार्थ्यांना काय समस्या येतात, प्रॉब्लेम काय येतात?
विद्यार्थी मुळात तर शाळेपर्यंत येणं म्हणजेच हे त्यांच्यासाठी दिव्य झाले.
हा.
शाळा शिकणं, शिक्षण घेणं ही पुढची गोष्ट राहिली.
हो.
पहिल्यांदा परिस्थितीशी झगडणं म्हणजे त्या रस्त्यापासून विद्यार्थी शाळेपर्यंत येणं आहे.
हम्म.
तिथं आल्यानंतर तिथं पाण्याची सोय नाही, विद्यार्थी पूर्ण चिखलानं माखलेले आहेत.
हम्म,
पाय पूर्ण, सँडल पूर्ण भरलेलं असते. तिथं पाणी नसल्यामुळे थोड्याशा पाण्यात कसं तरी धुवून वर्गात बसवावं लागते.
हम्म. हम्म.
त्यामुळे वर्ग घाण होतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं मन पूर्ण लागत नाही, कारण अर्ध ओले राहतात, अर्धे चिखलानं माखलेले राहतात.
हम्म.
तसेच विद्यार्थी चार पर्यंत बसू शकत नाहीत, ते काय दुपारी एक ते दोनच्या वेळेस जेवायला जात नाही.
हम्म. हम्म.
मग तसेच विद्यार्थी चार पर्यंत बसून राहतात. त्यामुळे त्यांचं विद्यार्थ्यांचं शाळेतही लक्ष नाही.
हम्म.
आणि येताना जाताना बरेच विद्या येणारे येतात, पण जवळपास तीस टक्के तरी विद्यार्थी ह्या चिखलाला भिवून घरी राहतात. त्यामुळे उपस्थितीवर सुद्धा त्याचा परिणाम होत आहे.
असं आहे का? होय बेटा, हे तुझं हे हा पॅन्ट जो खराब झालेला आहे, तर हा प्या पॅन्ट खराब झाल्यामुळे तुझं मन वगैरे हे होते ना, डाय म्हणजे मन लागत नाही असं वाटते ना? चिकोर इथं रस्ता वगैरे व्हावा असं वाटते की नाही? शिशी रस्ता व्हावा असं वाटते ना?
हो, गरज आहे म्हणावी विद्या रस्त्याची.
देशामध्ये आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये जे की सरकारी शाळांना जी व्यवस्था, रोड, कुंपण, शौचालय हे सरकारनं याकडे दुर्लक्ष केल्यामुळंच पालकवर्ग हा खाजगीकरण शाळेला, प्रायव्हेट शाळेला भले मोठे पैसा देऊन आपल्या मुलाला तिकडे वळवण्याचा कल यामध्ये अशी परिस्थिती असल्यामुळंच हा कल दिसून येतो. जेणेकरून जे गरिबाचे जे मुलं आहेत ते मुलं अशा प्रकारच्या जे की पंधरा वर्षापासून ही प्राथमिक शाळा आहे आणि या प्राथमिक शाळेला आतापर्यंत लहान मुलं हे अशाच प्रकारे ये जा ये जा करत असतात. त्याच्यामुळं अशा समस्येकडे जे वरिष्ठ अधिकारी वर्ग म्हणा, शिक्षणाधिकारी वर्ग म्हणा, कलेक्टर म्हणा, सी ओ मॅडम म्हणा, रस्ते मंत्री, रोड मंत्री, अशा ज्या समस्या जे मूलभूत म्हणल्यासारखं आहेत या समस्येकडे खरोखरच दुर्लक्ष देण्यामागे काय हेतू आहे हा एक प्रश्न जनतेसमोर उपस्थित होतो. जेणेकरून जो लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधीने जितके जे शाळा आहेत त्या शाळेला प्रत्यक्षात जाऊन भेट दिली का, हा एक प्रश्न विचार करण्याचा आहे. जेणेकरून लोकप्रतिनिधी हा प्रत्येक गावामध्ये जाऊन आणि प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सर्वात पहिलं शाळेमध्ये जाऊन तेथील काय व्यवस्था आहे, कशा प्रकारे विद्यार्थी गुणांक घेत आहे आणि कशा पदार्थी प प्रकारे विद्यार्थी जे की गुणवत्ता नसलेला यामागे काय दृष्टिकोन आहे हे पाहण्याचा दृष्टिकोन असायला पाहिजेत. परंतु कसल्याच प्रकारे लोकप्रतिनिधी शाळेकडं म्हणा, महाविद्यालयाकडं म्हणा किंवा कॉलेजेसकडं दुर्लक्ष करण्यामागे काय हेतू असेल हे त्यांनाच माहीत. परंतु या चिमुकले जे की मुलं ये जा करते वेळेस कोणी घसरून पडत आहे, कोणी चिखलामध्ये त्याच्या चपल्या घसरत आहेत, असा सहवास हा दुःखाचा तो करत आहे आणि दुःखाचा करूनही तो शाळा मात्र सोडत नाही. शाळात दररोज जाऊन शाळेचे वर्ग करत असतो आणि काही लोक खरोखरच याच्यातून पडले म्हण, काही लोक काही मुलाचा पाय मुरपलेला दिस मुलं मुरपलेला होता, त्यापूर्वी मला त्या घटनाबद्दल सांगितले होते आणि काही लोकाचं काही पाय मुरपला होता. अशा ही घटना या रस्त्यावर सतत घडत असतात. परंतु या अशा समस्येकडे गावातील ग्रामविकास अधिकारी म्हणा किंवा सरपंच अधिकारी म्हणा याकडे लक्षही देणं हा एक महत्त्वाचा बिंब आणि घटक आहे. या छानशा मुलांना जी त्यांची जी समस्या आहे खरोखरच प्रत्यक्षात सांगितले आहे महाराष्ट्रामध्ये असं म्हणावे लागेल की हे मुलं जे की आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या JansevaNewsच्या माध्यमातून त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. याबद्दल या मुलाच्या समस्याबद्दल खरंच आणि लक्ष देणार का हा एक प्रश्न निर्माण होतो. जेणेकरून या मुलाचं म्हणणं असं बी आहे की यातील शाळा जी आहे येथील शिक्षक वर्ग हा कर्तव्यनिष्ठ.
ज्ञानी आणि चांगल्या प्रकारे या शाळेचा गुणांक आहे आणि त्याच्यामुळं हे विद्यार्थी काही या शाळेला विद्यार्थी बाहेरगावचे आहेत, कारण इथं मास्तर जे आहेत, टीचर जे आहेत शिकवणारे, हे अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष देऊन विद्यार्थ्यांना शिकवत असतात, असंही पालकवर्गामधून ऐकायला भेटलेलं आहे. परंतु याच्या ज्या समस्या आहेत, केवळ हा रस्ता जो आहे पाण्या पावसामध्ये हा रस्ता भरपूर इथं गाळा साचल्या जातो. गाळा साचल्यानंतर पाणी साचल्या जाते. पाणी साचल्यामुळं कुठं पडतेत मुलं, पडल्यामुळं तसाच ड्रेस घालून तिथं शाळेमध्ये त्यांना जाण्यास भाग पडते आणि भाग पडल्याच्यानंतर त्यांचा जो कन्सेप्ट माइंड आहे तो डायव्हर्स होतो आणि माइंडमध्ये वेगवेगळे विचार येतात की मी पडल्याच्यानंतर कशानं धुवू कपडे आणि असे वेगवेगळे प्रश्न पडतात आणि त्याच्यामुळं जो शिकण्याचा जो घटक आहे, आनंद आहे, तो त्या मुलापासून दूर होत असतो. त्याच्यामुळं या शाळेकडं वरिष्ठ अधिकारी वर्ग, मंत्रीवर्ग, नितीन गडकरी हे खरोखरच लक्ष देणार का, असाही प्रश्न उपस्थित. जय हिंद.